भारत हा मंदिरांचा देश आहे आणि येथे प्रत्येक वेगवेगळ्या मंदिराची आपली एक ओळख आहे. आपल्या देशाच्या मित्रांनो, खूप अशा मंदिरांची रचना अशी आहे ज्यांना पाहून हे सिद्ध होत आहे मित्रांनो, त्यावेळीच्या लोकांना इंजिनिअरिंगचं ज्ञान आपल्यापेक्षा जास्त होतं. असंच एशियंट आर्किटेक्टचं उदाहरण आपल्याला आंध्र प्रदेशच्या अनंतपुरम जिल्ह्यातील एक छोटंसं गाव लेपाक्षीमध्ये पाहायला मिळतं मित्रांनो. आपल्या वैभवशाली इतिहासासाठी प्रसिद्ध हे मंदिर दक्षिण भारतातील प्रमुख मंदिरांमधील एक आहे. लेपाक्षी मंदिर 1583 मध्ये विजयनगरच्या राजासाठी काम करणारे दोन भाऊ विरूपन्ना आणि वीरन्नाने बनवलं होतं. पौराणिक मान्यतानुसार हे मंदिर ऋषी अगस्त्यने बनवलं होतं. ज्या पर्वतावर हे मंदिर बनलेलं आहे या जागेचं पहिलं उदाहरण भेटत आहे रामायणमध्ये. आणि या गावाचं नाव लेपाक्षी का पडलं या मागची पण एक कहाणी सांगितली जाते मित्रांनो. वनवासाच्या दरम्यान भगवान राम, लक्ष्मण आणि सीता माता इथे आले होते. जेव्हा रावणाने सीतामातेचं अपहरण केलं आणि तो त्यांना आपल्यासोबत घेऊन जात होता, तेव्हा पक्षी जटायूने रावणाचा रस्ता रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याशी युद्ध केलं आणि घायाळ होऊन जटायू पक्षी या जागी पडला होता मित्रांनो. नंतर श्रीराम सीतामातेला शोधण्यादरम्यान येथे पोहोचले आणि त्यांनी लेपाक्षी म्हणता त्याला गळाभेट दिली. लेपाक्षी हा मित्रांनो एक तेलुगू शब्द आहे, ज्याचं कारण आहे उठा पक्षी. या मंदिराचं एक मनमोहक उदाहरण आहे या मंदिराचा एक खांब, जो येथे येणाऱ्या पर्यटकांचं एक मुख्य आकर्षण आहे. या खांबाचे एक वैशिष्ट्य आहे, हा खांब खाली जमिनीला स्पर्श नाही करत. यामुळे या स्तंभाला लटकणारा स्तंभ किंवा हँगिंग पिलर पण असे म्हटले जाते. येथे येणाऱ्या पर्यटकांचं, भक्तांचं हे म्हणणं आहे, या मंदिराच्या स्तंभाखालून कपडा काढल्यावर त्यांना सुख समृद्धी भेटते. इंग्रजांनी या मंदिराचा रहस्य उलगडण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ते यशस्वी नाही झाले. लेपाक्षी मंदिरापासून थोड्याच अंतरावर एक नंदीची खूप मोठी एकाच दगडात कोरून बनवलेली मूर्ती आहे, जी 27 फूट लांब आणि 15 फूट उंच आहे. ही एकाच दगडातून बनलेली सगळ्यात मोठी प्रतिमा आहे. येथे शेषनागाची एक आश्चर्यजनक पण प्रतिमा आहे. असं म्हटलं जातं, जवळजवळ 450 वर्षापूर्वी येथील स्थानिक शिल्पकारांनी ही मूर्ती बनवली होती. या मंदिराच्या लटकणाऱ्या स्तंभाचं रहस्य कोणीही उलगडू नाही शकलं मित्रांनो. खूप लाखो प्रयत्न केले असे. आज पण धर्म आणि विज्ञानासाठी आश्चर्याचं कोडं बनलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, या मागचं काय कारण असू शकतं? आम्हाला कॉमेंट करून खाली नक्की सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढे नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.